अरे बहुत है, बहुत नहीं, बहुत है.
ऐसा लगता है, पता है क्या?
मैं भूल गई थी, मैं पहले दे देती हूँ. ये ले छोटू, मजे कर.
हिवाळा चालू झाला आहे आणि आपल्या स्किनबरोबरच आपले केससुद्धा खूप ड्राय होतात, स्काल्प ड्राय होतो आणि त्यामुळे ना डॅन्ड्रफ होण्याची शक्यता असते. म्हणून केस धुताना तसेच केस धुवू नका, हेअर ऑइलिंग करा आणि त्यानंतर केस धुवा. एका रात्री करून ठेवत असाल तर चांगलंच, पण बऱ्याच जणांना ते आवडत नाही. मीही एक त्यातलीच, म्हणून आता हेअर ऑइलिंग करते आणि इथूनच व्हिडिओची सुरुवात करते. तर हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. कोकोनट ऑइलमध्ये मी एक विटामिन ई कॅप्सूल टाकली आणि त्यानंतर आता हेअर ऑइलिंग करते आहे. आणि स्किनसाठीही विटामिन ई कॅप्सूल चांगला आहे. पण खरं तर केसांचं सांगायचं झालं ना, आपण कितीही चांगले प्रोडक्ट वापरले ते अजिबातच यूजफुल नाही आहे असं मी म्हणत नाही, त्याचाही फायदा होतोच. पण बऱ्याचशा गोष्टी ना आपल्या जीन्सवर डिपेंड असतात. आपल्या आईचे बहिणीचे केस कसे आहेत त्यावरच थोडीफार आपलेही केसांचं टेक्स्चर किंवा आपलेही केस त्याचप्रमाणे असतात. त्यामुळे खूप जास्त प्रोडक्ट यूज करण्याच्या मागे लागू नका. जस्ट हेअर ऑइलिंग करणं बेस्ट आहे आणि त्यानंतर कोणता शॅम्पू वापरता फक्त हे महत्त्वाचं आहे. खूप प्रॉडक्ट वापरले की अजून जे केस आहेत ना ते सुद्धा खराब होतात. असो, चला आता दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि सकाळची हाऊसवाईफ असू दे किंवा वर्किंग वुमन असू देत, घरातली जी धावपळ असते ती या कामांसाठीच असते. आंघोळी आधीची कामं असतात, आंघोळीनंतर तर बरीचशी एकामागे एक पाठीमागे लागलेली कामं असतातच. पण सकाळची ती धावपळ, जर मुलांना शाळेत जायचं असेल, ऑफिसला जायचं असेल तर खूप धावपळ असते. तर आता रियांश गेला आहे स्कूलमध्ये आणि त्यानंतर मग मी फ्री होऊन जरा निवांत काम करते, कारण कसं अश्विन ऑफिसला जात नाही त्यामुळे घाई तर नसते, पण तरीही असं वाटतं की सगळी कामं जर वेळेत झाली तर स्वतःसाठीही वेळ काढता येतो. नाहीतर काय होतं, असं वाटतं की दिवसभर आपण किचनमध्ये आणि घर आवरण्यामध्येच बिझी असतो, असं आपल्याला फ्री टाईम कधीच मिळत नाही. तर सगळ्यात आधी बेड आवरून घेतला. लिव्हिंग रूममध्येही खूप सारा असा पसारा असतो, बुक्स असतात, टॉवेल्स, बऱ्याचशा वस्तू असतात, टॉईज असतात, कधी ग्लासेस असतात.
तर ते सगळं आधी आवरून घेते. कसं घर थोडंसं ऑर्गनाइज्ड असलं की थोडंसं चांगलंही वाटतं आणि जरा खाली खाली वाटतं. आणि आता हा जो टेबल आहे त्याला तर काहीच पर्याय नाही आहे. तो कितीही क्लीन केला ना तरी नाही त्यावर टॉईज असले तरी कागदाचे काही ना काही आर्ट अँड क्राफ्ट बनवून तरी ठेवलेले असतातच. पण ठीक आहे, हाही एक फेज आहे. नंतर हीच जी आठवण आहे ती नंतर येईल की इथे काय असायचं, म्हणून त्याचं एवढं टेन्शन नाही. आता कुठली तरी जागा ही भरलेली दिसेलच आणि त्याचमुळे आपल्या घरात मूल आहे, आपल्या घराला घरपण येतं हे कळतं. असो आता सोफा टाईट करून ठेवते, म्हणजे सोफ्याचं कवर जे आहे ते व्यवस्थित झटकून घेतलं. काय ना, रियांशला कितीही नाही म्हटलं तरी तो सोफ्यावर काही ना काही खायला घेऊन बसतोच आणि त्याचं कवर आहे त्यामध्ये ते अडकून जातं. म्हणून काही 3-4 दिवस झाले की असं सोफ्याचं कवर पूर्ण काढावं लागतं. पूर्ण म्हणजे जस्ट ते झटकून घेण्यासाठी आतमध्ये जे फसलेलं आहे ते सुद्धा काढावं लागतं. आणि त्यानंतर बघा सोफ्याचा एकदम लुकच चेंज होतो. एकदम टाईट कवर बसला ना की सोफा पण मस्त वाटतो आणि लिव्हिंग रूमसुद्धा ना एकदम सेट वाटते. तुमचंही असंच होत असतं ना, शाळेत जाणारे मुलं, ऑफिसला जाणारे आणि त्यानंतर जो काही वेळ मिळतो तो सगळा आपण कामांसाठी आणि आपल्या स्वतःसाठी काढतो. ॲक्च्युली घरात कुणी नसलं ना, म्हणजे घर खाली असेल, मुलं नसतील, कुणीच नसेल तर आपली कमी वेळात जास्त कामं होतात, कारण घर खाली असतं आणि आपल्यानुसार आपण एक एक कामं पटापट आवरत असतो. आणि तेच जर घरात सगळेजणं असतील तर आपला वेळ कसा आणि कुठे जातो पूर्ण दिवस हे आपल्यालाही माहीत पडत नाही. कामं झाल्यानंतर परत एकदा गरमागरम चहा बनवला आणि बाल्कनीमध्ये आले. आणि रोज तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर माझ्या या बाल्कनीत येताय ना आता, मला माहिती आहे. आणि मी ना ऐकत असते की मला बाल्कनी खाली आवडते किंवा मला झाडं लावायला आवडत नाही, ती सुकतात जळतात. हे बरोबर आहे, बाल्कनी खाली राहते, झाडंसुद्धा सुकतात जळतात, पण तरीही ना आपल्या घरात एक शोभा किंवा थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण असावं, बाल्कनी छान सुंदर ग्रीनरी दिसावी, त्यासाठी थोडीफार झाडं तरीही पाहिजेच असते असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. नाही काही असलं ना की एखादं मनी प्लांट, ॲलोवेरा, तुळस आणि एखादं फुलांचं झाड तर असतंच असतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा, कोणाकोणाला झाडं आवडतात. आणि काय झालं, दिवाळीपासूनची ती लाईटिंग आहे ती तुळशीच्या लग्नापर्यंत तशीच होती. आता म्हटलं ती काढून घ्यावी आणि काही लाईटिंग मी अशी झाडांवर टाकलेली, ती थोडीशी गुंता झालेली, असं वाटलं की उगाच टाकली. आणि आज खूप एक्स्ट्राची कामंसुद्धा करायची होती, कारण केसांना तेल लावलं होतं आणि म्हटलं की चला आरामात आपली सगळी कामंही होतील. कधीकधी ही धावपळ जी आहे सकाळची ती थोडीशी जास्त होते, पण याच वेळेत ना खूप जास्त कामही होतात. म्हणजे वेळ वाया घालवला नाही तर पटापट एका पाठोपाठ कामं केली तर बरीचशी कामं या कमी वेळात कंप्लीट होतात. तर पटापट इथे ना आता बेसिंगमध्ये, टॉयलेटमध्ये मी हार्पिक टाकून ठेवलं आणि हे सगळं करता करता खूप उशीरही झाला होता आणि भूकही लागली होती. मग म्हटलं पेटपूजा आधी करायची म्हणून ब्रेकफास्ट केला. आणि अश्विनचं आता सकाळी काम चालू असतं, त्यांनाही लवकर भूक लागते म्हणून वेळेवर ब्रेकफास्ट करणंही गरजेचं आहे. आणि दुसऱ्यांसाठीच नाही, आपण स्वतःचाही विचार करून ना कामं एका बाजूला ठेवून स्वतःसाठी ब्रेकफास्ट करायचा, ब्रेकफास्ट खाऊन घ्यायचा आणि परत कामाला लागायचं. कामं काय आपल्याला दिवसभरही केली तरी ती संपणार नाही आहे. सगळी कामं झाली, आता राहिला होता फक्त स्वयंपाक, तो मी आंघोळ झाल्यानंतर करणार होते. आणि आज ना आमची किट्टी पार्टी आहे, तर आजची थीमही वेस्टर्न म्हणजेच बॉलिवूड थीम आहे, तो वन पीसच घालून येतील सगळ्या. सो म्हटलं की चला थोडंसं वॅक्सही करून घेते. आणि आता हिवाळ्यात ना प्रत्येक 15 दिवसाला वॅक्स मला करायचंच आहे. त्याने काय होतं की जी आपली डेड स्किन तयार होते तीसुद्धा निघून जाते आणि थोडे काळवंडलेले हातपाय असतात ना ते सुद्धा थोडेसे उजळ होतातच. आणि आता मी असा विचार केला आहे की माझ्या व्हिडिओ थ्रू ना मला ज्या कमेंट्स आवडतात किंवा छान वाटतात, ज्या तुमच्याही गरजेच्या आहेत, त्या कधीतरी मी तुमच्याशी शेअर करेल, ज्याने आपल्या सगळ्यांचीच हेल्प होऊ शकते. तर आता मला प्रियंका पुराणिक यांची एक कमेंट आलेली की ताई तुझ्या टिप्स सांगितल्या त्या तर बरोबर आहे, पण ट्रॅव्हलिंग करणं, फिरायला जाणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर एखादा ट्रॅव्हलिंग किंवा फिरायला जाणारा ग्रुप तुझ्या आहे का लक्षात, तर आम्हाला सांगते का? पण खरंच सांगते, ट्रॅव्हलिंग करणं, फिरायला जाणं खूप इम्पॉर्टंट आहे, पण माझ्या तरी माहितीत असा ग्रुप नाही आहे. आता आम्ही जातो ते आम्ही आमच्या सोसायटीच्या मैत्रिणी किंवा मग ज्या ओळखीच्या आहेत त्याच आम्ही ग्रुप करून जातो. असा एखादा ग्रुप असेल तर मला खरंच माहिती नाही. जर कुणाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. या व्हिडिओच्या खाली कमेंट केली तर त्याची हेल्प आपल्या सगळ्यांनाच होईल. आंघोळीनंतर मी लगेचच थोडे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढून घेतले आणि आता थोडं थ्रेडिंगही करते. आंघोळीनंतर लगेचच ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढले ना तर ते जास्त चांगले रिमूव्ह होतात. आणि आज कितीही होती म्हटलं थोडंसं तरी तयार होणं गरजेचं आहे. आपण घरी तर असे राहतोच, पण कुठे बाहेर जायचं असेल किंवा कुठे छोटंसं फंक्शन असेल तर स्वतःची काळजी किंवा स्वतःला थोडंसं पॅम्पर करणंही तेवढंच गरजेचं असतं. चला आता ते तर झालं, बाकीचं काही स्किन केअर मी आज केलेलं नाही आहे, नुसतं फक्त ॲलोवेरा जेल लावलं होतं आणि त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागले. तर सगळ्यात आधी डाळ भात लावून घेतला आणि त्यानंतर आज ना अर्धा किलो भेंडी होती. नॉर्मली मी काय करते की भेंडीमध्ये एक बटाटा टाकतेच, पण आज किट्टीसुद्धा आहे आणि भेंडी ही खूप दिवस ठेवू शकत नाही, मग आज फक्त भेंडीची भाजी करणार आहे विदाऊट बटाटा. तसा मला बटाटा आवडत नाही, पण सगळ्यांना बटाटा टाकलेला आवडतो, म्हणून नेहमीच मला तशीच भाजी करावी लागते. तर पटापट स्वयंपाक आवरून घेते आणि त्यानंतर पुढची तयारी करते. 3 ते 4 दिवसाचे कपडेसुद्धा राहिलेले आणि आता हिवाळ्यात कसं जास्त कपडे लागतात, संध्याकाळचे वेगळे, त्यानंतर सकाळीसुद्धा मी वेगळे कपडे असतात आणि एक्सरसाइज करताना ते कपडे वेगळे काढून ठेवते. रियांशही खेळायला जातो, आणि आता स्वेटरसुद्धा काढायचे आहे. तसे तर स्वेटर नाही आहेत, पण आता बघू, मला एक ना हुडीसुद्धा घ्यायची आहे. आता बाहेर जाताना, गाडीवर जाताना थोडी थंडी वाजते, त्यासाठी मला एक पाहिजे आहे. कधी पिंपरीत गेले किंवा कधी पिंपळे सौदागरला गेले ना तर तिकडूनच घ्यायचा विचार आहे. खूप दिवस झाले अशी पिंपळे सौदागरला रोड साईड शॉपिंग करायलासुद्धा गेले नाही, तिथेसुद्धा आता जायचा विचार आहे. पण अश्विनला म्हटलं तर ते नाहीच म्हणतील, म्हणून असाच ग्रुप करून जायचा विचार आहे. तर सकाळचा वेळ कामामध्ये कसा गेला ना खरंच कळलं नाही. आणि आता परत किचनमध्येच मी तुम्हाला दिसतीये. तर आता आहे संध्याकाळची वेळ आणि मला जायचं आहे 7 वाजता किट्टीला. पण घरचं तर सगळं आवरून जावंच लागतं, घरच्यांची सोय करून जावी लागते. बाकी काय आपल्याला तर तिकडे मिळेल, पण घरचे काय करतील. उशिरा जरी आलं तरी आपल्यालाच करायचं आहे, म्हणून मी आधीच करून जाते. म्हणजे कसं लवकर यायचं टेन्शन नाही आणि बाकीच्यांनाही भूक लागली तर ते आपलं आपलं जेवून घेतात. तर सकाळची भाजी जास्तच होती, डाळसुद्धा आहे. आता फक्त दोघांसाठी पराठे केले, बाकीचा सलाद आहे ते सुद्धा व्यवस्थित कट करून ठेवते, म्हणजे मग माझं टेन्शन संपलं. तर आता किट्टीसाठी जायची तयारी, त्यासाठी ड्रेसच मी शोधत होते. आणि मला नेहमी वाटतं ना पुरुषांचं बरं असतं, त्यांना जास्त काही ऑप्शन्स नसतात. आपल्या स्त्रियांचं असं आहे, साड्या, वन पीस, शॉर्ट, त्यानंतर जीन्स, टॉप, सलवार, असे कितीतरी स्कर्ट आणि बरंच काय काय आहे. त्यामुळे आपल्याकडे कपडे तर भरपूर असतात, पण स्पेसिफिक एका गोष्टीकडे आपण बघितलं म्हणजे आता वन पीस, शॉर्ट किंवा लाँग असं बघायला गेलं तर आपल्याला त्यातही खूप कमी आहे असं वाटतं. आणि तेच मी शोधत होते की मला नवीन काय करता येईल किंवा काय मी घालू. तर मला असा लाईट वेट आणि थोडा कम्फर्टेबल पाहिजे होता. तर मी एक ड्रेस काढला आहे आणि तो कितीतरी वर्षापासूनचा आहे, जो मी पिंपळे सौदागरमधूनच घेतलेला. त्यावेळी ना खूप छान कपडे मिळायचे, आत्ताही मिळतात, पण कधी मिळतात कधी नाही मिळत. लवकरच मी जाईल आणि मला थोडी शॉपिंगही करायची आहे. खूप दिवस झाले, झालंच तर ऑनलाईन करेल किंवा मग कधी कधी ना ऑफलाईन शॉपिंग करायलाही आवडते, स्पेशली रोडवरची. तर बघूया कधी जाणं होतं. तर आता कपडे काढले आहेत आणि पटापट तयारसुद्धा होते.
You're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to
आज ना खूप दिवसानंतर सिल्वर ॲक्सेसरीज घातलेली आहे, गळ्यातलं, कानातलं आणि वॉचसुद्धा. खूप जुनी वॉच आहे माझी ही फास्ट ट्रॅकची, ती फार आता यूज होत नाही, पण म्हटलं की चला आज सिल्वर काहीतरी घातलं आहे, कारण माझी जी मेन वॉच आहे ती गोल्डन आहे. प्रत्येक याच्यावर तीच घालते, खूप आवडते मला ती वॉच, पण ही सुद्धा ठेवूनच होती, तर आज ही घातली. आणि घड्याळीमध्ये वाजले दिसत आहेत 4:30, पण घड्याळ जरा बंद झाली आहेत, आता 7 वाजले होते. तर जायची वेळ झाली. घरात कोणीच नव्हतं, अश्विन बाहेर गेले होते फिरायला आणि रियांशसुद्धा खाली खेळायला गेला होता. घरातली सगळी लाईट आधी बंद केली, कारण संध्याकाळच्या वेळी दिवा लावायच्या वेळी सगळी लाईट मी चालू करून ठेवते, तर बाहेर जायचं असलं की सगळ्या लाईट बंदसुद्धा करून जाते. तर चला आता पटापट किट्टीत जाऊया.
अरे बहुत है, सहेली बहुत है,
बहुत गलत
ऐसा लगता है, पता है क्या?
ऐसा लगता <laughs> सहेली बहुत है।
और
Best best.
गया।
हिल गई। गया गया गया।
ना यार।
कर ले वापिस से ले।
किट्टीमध्ये आल्यानंतर गेम खेळणं तो बनता आहे. तर सगळ्यात पहिला गेम हा स्टिकवाला. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते, आपण हा लहानपणी गेम खेळलो आहे. आपण म्हणजे बरेच जण खेळले असतील, पण आपण ना तो काचांसोबत खेळलो आहे. म्हणजे काच टाकायचे आणि त्यातून जेवढे काच निघता येईल न हलवता तेवढे आपले होतात. तर हा थोडासा ॲडव्हान्स गेम आहे, स्टिक आहे, पण आम्हीसुद्धा खेळलो आहे लहानपणी. तो म्हणजे काचांसोबत खेळलो आहे. बांगड्यांचे काचं असतात ना त्याच्यासोबत. तुम्ही खेळलाय का मला नक्की सांगा. तर मजा आली. लहानपणीचे गेम आता परत आम्ही खेळतोय, कारण बऱ्याच जणींकडे ना जे लहान मुलांचे टॉईज असतात किंवा असे काहीतरी गेम असतात तेच आता मोस्टली खेळल्या जात आहेत. आणि हा गेम थोडासा ॲडव्हान्स आहे. हा आत्ताच्या लहान म्हणजे आत्ता ना ॲक्च्युली रिटर्न गिफ्टमध्ये हा गेम मिळतो. तर यामध्ये काय असतं की आता कसं सांगता नाही येणार मला, पण सगळ्यात शेवटी ज्याचे कमी कंच राहतील ना तो विनर असेल या गेममध्ये. आणि पहिल्या गेममध्ये ज्याच्या जास्त स्टिक निघाल्या तो विनर होता. तर काय माहिती मला काय झालं, ह्यांनीच सगळ्यांनी मला ना की तूच जिंकते तूच जिंकते असं म्हणत म्हणत आता दोन ते 3 किट्ट्या झाल्या, एकही गेम मी जिंकलेली नाही. आणि आजसुद्धा असंच झालं. हा गेम तेवढा डिफिकल्ट नाही आहे, पण जो रेग्युलर खेळत असेल लहान मुलांसोबत त्यांना ना व्यवस्थित कळतं, आणि काही जणांना तर अजिबातच येत नव्हता. पण मजा आली. जिंकणं महत्त्वाचं नाही आहे, गेम खेळायला मिळतं आहे, मजा येते आणि मजा येते यार गेम खेळायला. तुम्हीसुद्धा करा. किट्टी नाही तर असंच एखाद्या वेळी भेटा, गेम खेळायला, बाहेर फिरायला जा. सकाळची जी मी धावपळ तुमच्याशी शेअर केली ती सगळ्यांचीच असते, पण त्या धावपळीमधून असा एक आपल्यासाठी आपल्याला पर्सनल टाईम काढावा लागतो, जो मित्रमैत्रिणींबरोबर आपण घालवतो. त्याचवेळी ना आपण सगळं विसरलेलो असतो, जे आपलं आपण सकाळपासून काम केलं आहे किंवा घरात काय असेल काय नाही ते सगळं विसरतो. आणि हा जो असतो तो आपला स्वतःचा वेळ असतो, आपण घालवला, आपण स्वतःसाठी एन्जॉय करत असतो. आणि किट्टीमध्येही अशा मैत्रिणी आहेत ज्यांची लहान मुलं आहेत, बाहेर जास्त जायला मिळत नाही, किंवा लहान मुलं असली, कामाचं वर्कलोड जास्त असलं, मग ते घरातलं असू देत ऑफिसमधलं असू देत, थोडा ना असा एक थोडं माइंड फ्रेश करणारा एक वेळ हवा असतो आणि तो वेळ ना फक्त असा थोडंसं घरापासून लांब आपल्या मैत्रिणींबरोबर असा जर घालवला तर खूप मजा येते. तर ही होती आजची थीम. ॲक्च्युअल ना बॉलिवूड थीम होती आणि सगळ्यांना काही ना काही बनून यायचं होतं, पण आम्हाला थीमच कळली नाही कारण खूप वेळेवर किट्टी डिसाईड झालेली. पण तरीही मजा आली. ड्रेस तेवढा महत्त्वाचा नाही, आपण किती एन्जॉय करतो ते महत्त्वाचं. तर डान्स सुरुवातीला अजिबात निघत नव्हता. ते म्हणतात ना की असं घरी डान्स निघत नाही जो ॲक्च्युअल डान्स फ्लोअरला निघतो, पण तरीही थोडाफार सगळ्यांनी डान्स केला, मजा आली. डान्स तसा स्पेसिफिक कोणालाच येत नाही, पण तरीही जो आपला वरातवाला डान्स असतो तो तर सगळ्यांनाच येतो ना. थोडेफार हातपाय हलवायचे आणि एन्जॉय करायचं. सगळ्यात शेवटी इथे झिंगाट गाणं लावलं, कारण एंड करायचं होतं आणि एंडिंगला आपलं झिंगाट नाही लागलं तर मग काय लागलं, ते ना आपलं घरचं गाणं वाटतं, म्हणून झिंगाट लावला. आणि आता बस इथे डान्स इथेच संपवणार आहे. खूप मजा केली. तर नेहमीप्रमाणे खूप मजा आली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. आणि हा बाल्कनीमधून दिसणारा व्ह्यू आणि छान वाटत होतं, मस्त एकदम काम वाटत होतं. आणि मनी प्लांट इतका सुंदर वाढला आहे ना हिच्याकडे, खरंच खूप सुंदर दिसत होता मनी प्लांट, एकदम भरगच्च भरलेला आहे आणि वरसुद्धा तेवढाच मस्त गेला आहे. तर असा होता आजचा दिवस. सकाळची किंवा आपली घरातली धावपळ ही सगळ्या स्त्रियांची आहे, पण त्यानंतर आपण स्वतःसाठी किती वेळ काढतो, आपण कसा एन्जॉय करतो ना, ते सुद्धा आपल्याच हातात आहे. हेच थोडक्यात मी आज तुमच्याशी शेअर केलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा, मला एका लाईकने सुद्धा खूप motivation मिळतं. तर चला मग आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.